Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा ब्लॉग पण शूट कर बघत राहा, शूट करत राहा मी म्हणणार होते. तर बघा आज सकाळ सकाळ आमचा कामाला तेच तेच दाखवायचंय.
सक सकाळ लावलंय नवऱ्याला कामाधंद्याला.
तर आहोंना खायचे होते कॉर्नचा पिझ्झा. सो आहोंना लावलेत कॉर्न सोलायला. मला लय जीवावर येतं ते कॉर्न बिन सोलायचं म्हणलं तर.
असले किचकट कामात येतं माझ्या अंगावर.
आणि मी इकडं हां मी इकडं ओन ठेवलाय मस्त असा प्री हीट व्हायला. तर आता मस्त असं सकाळ सकाळ नाश्त्याला लोक हेल्दी काय काय खातात आणि आमच्याकडे काय तर पिझ्झा खातात बघा.
तुला कळायला पाहिजे, मला काय बघा.
हा तुम्हालाच खायचा होता ना.
आपण तू नाही म्हणायचं, नाही बनवत जा, काय करणार आहे तू असं म्हणायचं.
हो असं म्हणून चालतं का? तर आता आम्ही करायला घेते मी पिझ्झा आणि मग झाल्यानंतर दाखवते डायरेक्ट. तुला काय पण खाल्लं तरी पण भारीच लागतं होय. ह्याला असं झालं की चीजच नव्हतं, चीज थोडंसं होतं आणि पिझ्झा केलं दोन. एकच पिझ्झा करायला पाहिजे होता, प्रॉपर झाला असता.
हम्म. हम्म. हम्म.
ते घ्या ना सॉस आणि ते घ्या की बाकीचं.
पडल्यात तुटून तुटून, कधी न भेटल्यासारखं तुटून पडल्यात खायला. आणि इकडं चालू आहे फणस कापायचा. फणस फणस, अरे कुठे गेला फणस? फणस हा ह्यो इकडे आहे फणस. हा घेतलं बकरा कापायला. आता काय कापणार पहिलं बकऱ्याचं?
मधनच कापायचं ना.
चोवांगे मला माहिती होय, तुलाच माहित असेल.
मी नाही कापलं कधी.
हा मग मधनंच काप. तसा वय उभा दर उभा घाल की त्याच्यात डायरेक्ट.
असं आहे.
हा आणि मग तिकडं का तसा कर. हा असा कापायचा. <laughs> हा खुसू खुसू कापून टाकायचा.
सट
वास लयच येतोय रे, पिकलेला आहे वाटतं लय.
पिकलेलं आहे रे.
लय पिकलाय का? काप की इकडून अजून अजून फिरव त्याला, गोल फिरव.
थांब रे बाबा.
हम्म
मायला.
याला फणस कापायला बी माणसं ठेवली पाहिजेत ना रे.
हम्म?
झाला का? करू ओपन त्याला.
नाही अजून कापायचं.
अरे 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 अरे, थांब रे, धर रे. आम्ही कापतो याला जरा, ह्याचा काय तर करतो बंदोबस्त.
खात नका लावू तुम्ही, तेल नाही लावलं ना आता.
थांब एक मिनिट, दे इकडं.
लय पिकलाय ना, वास लय येतोय ना.
इकडून दे.
हा ना.
ये फणसी.
हा, हा.
हा मस्त मस्त.
मस्त मस्त
काय वास येतोय गोड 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 गोड.
मस्त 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 मस्त
हम्म.
अरे वा वा वा. थांबा आता एक मिनिट.
आता पप्पांकडे द्यायला पाहिजे होता की पप्पा आहेत का गेले?
अरे बंद कर बंद कर.
कसा बनवलाय फणस?
बनवलंय
मी बनवलाय ना, कसा आहे? छान बनवलाय का?
बनवले.
हो एक नंबर बनवलाय ना मी.
एक नंबर एक नंबर.
हम्म.
धर तुला आण आण दाबून, तू सुट्टी देऊ नको आता.
गावाकडचा घरचा फणस.
हम्म?
गावाकडचा घरचा फणस होय.
धर. हम्म, गावाकडचा आमचा आमचा शेतातला फणस, आमचा घरचा.
हम्म छान लागतंय.
हा.
मस्त लागतं.
तर बघा, असं काही तुम्ही बघितलं की पिझ्झा वगैरे केला, त्याच्यानंतर भाऊजी जेवण वगैरे करून गेले, तर लाईट वगैरे पण नव्हते आणि एवढं काय दाखवण्यासारखं नव्हतं, त्याच्यामुळे काय ब्लॉग पुढे कंटिन्यू केला गेला नाही. तर आता शंभू आले स्कूलवरून आणि तो खेळतोय बाहेर. आणि ह्या साडीसाठी खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई चंद्रकोर पैठणी विअर करून दाखवा, जे की विअर केल्यानंतर तुम्हाला अंदाज येतो. तर ऑल ओव्हर तुम्ही बघू शकता, मी एवढी प्रॉपर विअर नाही केलेली, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे थोड्याफार मिऱ्या खालीवरती झालेल्या आहेत, तरी पण तुम्ही मिऱ्या बघू शकता की छान असे चोपून बसल्यात. आणि पिनअप वगैरे करायचं मला खूप कंटाळा आला, कारण मला ती पण साडी विअर करून दाखवायची. सो मी जस्ट असंच विअर केली. तर फॅब्रिकच म्हणाल तर अगदी खूप छान आणि सॉफ्ट सिल्क आहे आणि छान अशी पैठणी बॉर्डर आहे, खूप मोठीवाली बॉर्डर आहे जी की खूप छान अट्रॅक्टिव्ह दिसते. आणि जरीचे चंद्रकोर आहे सगळ्या साडीवरती. आणि पदर पण तुम्ही इकडे बघू शकता, छान असा भरलेला पदर आहे. हा ब्लाऊज ह्याच्यावरती मॅचिंग नाही होते, पण माझ्याकडे दुसरा नव्हता ह्या शेडमध्ये, म्हणून म्हटलं की हा वाला विअर करून दाखवा. तर कशी वाटली साडी, आवडली असेल, घ्यायची असेल तर स्क्रीनवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये किंवा कमेंटमध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर माझा शेअर करेल, जावा तिकडे मला व्हॉट्सअप करा. ह्या साडीतले टोटल आठ कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर छान छान सण येत आहेत, म्हणजे नागपंचमी येते, रक्षाबंधन येते, तर त्यासाठी नक्कीच ही साडी ऑर्डर करा. अजून चंद्रकोर पैठणी एवढी कोणाकडे बघायला भेटत नाही, म्हणजे ऑनलाईन दिसत आहेत पण ऑफलाईन अशी कोणी वेअर केलेली बघायला भेटत नाही. तर न्यू लेटेस्ट साडी आहे, तर तुमच्याकडे फर्स्ट यावी अशी माझी इच्छा आहे, तर लवकरात लवकर जाऊन बुक करा. तर फायनली कशी दिसते मी, म्हणजे छान ट्रॅडिशनल लुक आहे. पण दादांचं असं म्हणणं असतं की तू सुळसुळीतच साड्या घालत जा, पण आपल्या काही रिक्वायरमेंट होत्या बऱ्याचशा ताईंच्या की तू पैठणी साडी किंवा काठपदरमध्ये घेऊन ये, सारखं सारखं सुळसुळीत साडी कोणी घालत नाही ना, डेली घालतं, पण लग्नावाराला समारंभांना अशा साड्या छान दिसतात, आहे की नाही. ह्याच्यावरती मस्त असा एखादा गजरा आणि छान अशी नथ घातली की ओके, परफेक्ट लुक.
हम्म.
चला, कधी होणार आहे ट्युशनचा टाइम झालाय, आवर पटकन, चल. अय नट्टापट्टा, चल पटकन आवरा, चल शंभू यार लय उशीर झाला, आवर दर तोपर्यंत खात खात चप्पल घाल ना.
काय?
हा दे चप्पल, चप्पल येडपट. बॅग बॅग राहिली माझ्या हातात, आईला बॅगची पण जातो अडको, चिडचिड करते. Bye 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 bye. बघा आता शंभू स्कूलवरून आला, कपडे चेंज करून ट्युशनला पण गेला. आणि मी आता ही वाली साडी वेअर केली आहे, जी की कशी वाटते ते नक्की सांगा. म्हणजे मला तरी आवडलं फॅब्रिक. आणि तुम्ही बघू शकता लाईटीमध्ये पण ह्याचं फॅब्रिक असं ड्युअल टोन दिसतं, थोडंसं चमकते, शाईन करते. पण दादा आल्यानंतर ते पूर्णच दाखवतील की कशी दिसते ते.
म्हणते ती.
हा, अच्छे दिख रहे हो.
अच्छा तिकडे कुठं बघतो तू?
मोबाईल मध्ये.
मला बघतो, रोज बघतोस का डेली?
मोबाईल मध्ये बघतो.
नक्की काय काय बघतोस?
आपका क्या है YouTube channel?
हा, YouTube channel, Insta,
सगळीकडेच.
हा, आता नाही बघत मी, युट्यूबच बघत होतो.
हाय.
बताओ ना, मेरे को भी देखना है, मेरे को भी देखना है.
यूट्यूबवर बघतो का? हाँ, क्या देखना है?
हम्म.
इसको पूछ, ये किधर देखता है इसको पूछने का और तू भी देखने का, ठीक है?
हम्म.
चॅनल का नाम क्या है और अकाउंट का नाम क्या है?
ते नाही का दीपू, तिने दाखवलंय.
हा दीपूनी दाखवलं का?
हा,
अच्छा, चॅनल का नाम है Ashwini Chormale.
हम्म, हम्म,
Ashwini Chormale.
हम्म.
तर बघा जेवण वगैरे झालं आणि जेवणात काही स्पेशल असं नव्हतं, नॉर्मल होतं, कढी भात चपाती भाजी. तर म्हणून म्हटलं की ठीक आहे दाखवायचं राहू दे. त्यावेळेला माझा कॉल चालू होता, सो दाखवलं पण नाही. तर फायनली साडी दाखवायची वेळ आलेली आहे. तर ही आहे जी साडी जी की तुमचे खूप सारे कमेंट होत्या की ताई आम्हाला डेली वेअरचं स्वस्तात स्वस्तातलं पाचशे रुपयाच्या आतलं कलेक्शन दे, जे की आम्हाला परचेस करायला बरं बरं पडेल. तर बघा ही वाली साडी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही मी किती तुम्हाला जीव तोडून सांगितलं की ह्या साडीचं सूत असेल तर ते तुम्हाला विश्वास बसणार नाहीये, पण जेव्हा आपण ह्या साडीला हात लावून बघाल तर त्यावेळेला साडीचं क्वालिटी अगदी बेस्ट आहे, म्हणजे अप्रतिम म्हणू म्हणू शकते मी ह्याला, एवढं भारी आहे म्हणजे मला ते व्यक्त पण करता येणार नाही, एवढं छान असं सूत आहे. प्लस ह्याला पदराला आले.
बघू थांब, मला कळतंय का बघू दे. हा खरंच अप्रतिम आहे.
हा, आणि दादांना तर अशाच टाईपच्या साड्या आवडतात, त्यांना काठपदरपेक्षा नाही का अशाच साड्या आवडतात.
बघ मला कळालं.
आणि चापून चोपून बसते, ह्याचा तर काही विषयच नाही, तुम्ही खाली बसून वरपर्यंत बघू शकता. अगदी सॉफ्ट सिल्क आणि प्लस ह्या फॅब्रिकला ना एक शाईन आहे, म्हणजे जर तुम्ही उन्हात घातला तर ड्युअल टोन दिसते, अशावाला फॅब्रिक आहे. चापून चोपून बसणारं क्वालिटी एकदम बेस्ट आणि स्वस्तात मस्त. डेली वेअर करा, सणासुदीला घाला, कधीही घाला, एकदम छान लुक येणार आहे. आणि ह्याच्यातला ब्लाऊज पीस पण असावाला आहे. कुठे दिला यार ब्लाऊज पीस? हा, तर ह्याच्यामध्ये हा असावाला ब्लाऊज पीस आहे, टिपक्यांची डिझाईन आहे त्याला, पण माझ्या मी काय तो शिवणार नाही, सो म्हणून मी हा घालून दाखवला. तर साडी आवडली असेल, घ्यायची असेल तर स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर आहे, नक्की जावा पेज हे मला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट म्हणजे कॉल करू नका, ओनली व्हॉट्सअपचा नंबर आहे, व्हॉट्सअप करा. तिथं तुम्हाला ह्या साड्यांचे जवळपास सात आठ कलर्स अवेलेबल आहेत, तर ते कलर्स बघायला भेटेल, प्राइस काय ती पण बघायला भेटेल. अजून एक साडी आहे जी की मोस्ट ट्रेंडिंग जिम्मीची साडी, तर मी घेऊन आले, एकच मिनिट कुठे जाऊ नका.
या.
तर सगळ्यात ट्रेंडिंग अशी साडी जी की ही साडी मध्ये मध्ये तर माझ्या स्वप्नात यायची, म्हणजे ऐकून हसायला येईल पण सिरियसली ही साडी माझ्या स्वप्नात येत होती. साडीचं तुम्ही फॅब्रिक बघू शकता, ड्युअल टोन म्हणजे फुल चमक आहे आणि ही अशी वाली बॉर्डर आहे आणि हे सगळं हँडवर्क आहे. जर भारीतली भारी क्वालिटीची साडी तुम्ही जेव्हा दुकानातून घेता तर त्या साडीचे खडे पडतातच जेव्हा पण आपण घडी उलगडतो. तर ह्याचे बघा, आणि ही मी आत्ताच घडी उलगडते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण ही साडी मी घेतलेली आहे खास माझ्यासाठी आणि मी ह्याचा ब्लाऊज वगैरे स्टिच करणार आहे. आणि रात्रीच्या टाइमला जर ही साडी वेअर केली तर बघा किती सही दिसेल. म्हणजे ह्याचं स्टोन तर चमकतायत चमकतायत, प्लस ह्याचं फॅब्रिकला पण एवढी शाईन आहे ना की नाईट टाईपला अगदी फुल पार्टी वेअर लुक येणार आहे ह्याने. मस्तच ना, चमकते तिथं वाटते ना फॅब्रिक चमकणार.
चमकते.
आणि हा वरचा भाग आहे असा फुल ह्याच्यामध्ये फुल लाइनिंग आहे आणि खालच्या भागात बघा ह्या अशा लाइनिंग आहेत. मी साडी उलटी पकडली बहुतेक, बहुतेक म्हणजे पकडलीच. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला आत्ता जस्ट मी साडी उलगडली पहिल्यांदा, तर ह्याचं दाखवते.
हम्म, तर बघा पाठीला हा वाला पॅच आलाय, हाताला असे दोन पॅच आले आणि खाली तुम्ही बघू शकता एकही खडा साडीचा पडलेला नाहीये. म्हणजे आपण शॉपमधून चार चार हजाराची साडी घेतली तरी पण त्याचे खडे तेवढे लूज असतात. ह्याची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आणि हा जो मी घेतलेला आहे हा आहे ओनियन कलर, म्हणजे लव्हेंडरचा थोडासा शेड वेगळा आहे ह्याच्यात, नॉर्मल लव्हेंडर सारखा, पण ओनियन म्हणजे सेम कांद्याचा कलर, जो कांद्याचा कलर असतो तर तोच आहे ह्या साडीचा कलर. की माझ्याकडे हा कलर अवेलेबल नव्हता म्हणून मी हा घेतला. तर ह्याच्यातलं ब्लाऊज वगैरे स्टिच करून मी वेअर करून तर तुम्हाला दाखवणारच आहे, पण त्याला जवळपास आठवडा जाईल, कारण सध्या मला ब्लाऊज स्टिच करायला टाईम नाही आहे, असा विषय झालाय. पण ही साडी मुल एकदा माझ्याकडून साडी घेण्याच्या आधी मुलचंदला जावा, तुमच्या जवळपास कोणतंही शॉप असू द्या, ही साडी जर तुम्हाला तीन ते साडेतीन ते चार हजाराच्या मध्येच भेटणार. तीन हजारात जरी ही साडी भेटली तर मी तुम्हाला साडी फ्री देईल, एवढी माझी गॅरंटी. कारण मी स्वतः सगळे फुरसुंगी माहिती आहे तुम्हाला, हडपसरमध्ये फुरसुंगी, तिथले मी जवळपास पंचवीस ते तीस शॉप मी पालती घातलेत ह्या साडीसाठी. पण ही साडी सगळीकडे साडेतीन चार हजाराच्या रेंजची होती आणि तेवढे पैसे घालवायची माझी इच्छा नव्हती. तर आपल्या कलेक्शनमध्ये ही साडी खूप स्वस्त आहे, खूप म्हणजे खूप स्वस्त, जे की बाहेर आणि क्वालिटी म्हणाल तर जी तिथं क्वालिटी तीच इथं भेटणार आहे, काही सुद्धा चेंज नाही आहे आपल्याकडं. तर ठीक आहे, ही साडी नक्की नक्की घ्या, अशी ऑफर परत परत येत नसती. आणि ऑफकोर्स सणवार येत आहेत नवीन नवीन, तर ह्या अशा साड्या पाहिजेतच. तर विषय असा आहे की शंभूराजांना आली खूप सारे झोप, तो तिथे थांबून तो तिथे थांबून मला खुणावतोय बाबा चलला बाबा चलला, कारण आता जवळपास अकरा वाजत आले आणि शंभूला आली झोप.
इथं इथं वाट बघतोय झोपायचे. वाजलेच की.
तर चला तर मग साडी आवडली असेल तर बाय करायला विसरू नका. ओनली व्हॉट्सअपचा कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करा. ह्याच्यातले पण जवळपास दहा ते बारा कलर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, नक्की ट्राय करा साड्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ह्याच्या आधी पण एक साडी दाखवलेली, त्या साडीवरून आपल्याला खूप सारे ऑर्डर भेटला. म्हणजे मला इव्हन वाटलं होतं एवढा रिस्पॉन्स छान येईल <laughs> गौसाव, तर मला वाटलं नव्हतं एवढ्या साड्या जातील ह्या वाल्या. म्हणजे मी तर अजून वेअर करून पण नाही दाखवली, अशीच दाखवून सुद्धा खूप छान रिस्पॉन्स आला आणि सगळ्यांना जेवढ्यांच्या साड्या रिसीव्ह झाल्यात सगळ्यांच्या साड्यांची क्वालिटी बेस्ट आलेली आहे. तुम्ही पण ऑर्डर करा आणि बेस्ट क्वालिटीची साडी घ्या. ढेंटडँग घालून तर मी दाखवलंच, पण आठवड्यानंतर, तोपर्यंत नाही. चला, माझी कांडी कुठे पडली हो केसांची?
याच्याकडे याच्याकडे इकडे.
चल चल झोपायला झोपायला बाळाला माझ्या.
चला.
चला चला तर मग आजच्या ब्लॉगमध्ये खरं तर असं काही विशेष नव्हतंच दाखवलं, त्या फक्त साड्या <laughs> एवढंच. आणि जेवण वगैरे पण काय आज आहे गुरुवार, तर वेगळं काही जेवणात बनवलं नव्हतं, नॉर्मल व्हेजच होतं, चपाती भाजी. आणि हो, काहींच्या कमेंट असतात की ताई तू व्हेज रेसिपी पण दाखवत जा, पण मी व्हेज भाजी पण नॉर्मलच केलेली, काही असं भारीतलं नव्हतं म्हणून मग काही दाखवलं नाही तुम्हाला रेसिपी. तर बघा आता जवळपास अकरा वाजत आलेत आणि आता खूप सारी झोप पण आली. आणि आज मी म्हटलेलं लवकर झोपायचं, पण विषय असा होता की रोजचाच आमचा टाईम झाला, तर अजून मला घासायचे भांडी आणि त्याच्यानंतर करायचं व्हिडिओ एडिटिंग. तर झोपायला रोजच्याच बारा एक वाजायचे, ते वाजणारच आहेत आज पण. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. काही त्यांच्या कमेंट आहेत की तुम तुझं तुझं मॉर्निंगचं रुटीन दाखव, म्हणजे उठल्यापासूनचं. पण सकाळचं असं असतं की उठल्या उठल्या खूप सारी घाई असते की टिफिन बनवा, हे करा, जेवण बनवा, नाश्ता, याव ट्याव असं सगळं. पण ठीक आहे, मी लवकरात लवकर तो ब्लॉग शूट करेल आणि तुम्हाला दाखवेल की माझं मॉर्निंगचं रुटीन काय असतं ते. तर चला तर मग बाय बाय.